जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
जलसंधारण विभागाच्या भ्रष्ट आणि नियोजनशून्य कारभाराचा महाभयंकर विस्फोट. शेंबवणे तालुका शाहूवाडी येथील पाझर तलाव फुटला. शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे येथे लाखो रुपये खर्चून जलसंधारण विभागाकडून उभारण्यात येणाऱ्या पाझर तलावाच्या घळभरणी भरावाचा भयंकर फज्जा उडाला आहे. हा भराव केवळ 3 ते 4 मीटरवरच केला गेला होता, तोही अत्यंत सुमार दर्जाचा. पावसाळी पाण्याच्या दबावात आज तो भराव अक्षरशः फुटून गेला आणि तलावातील कोट्यवधी लिटर पाणी मातीसकट कासारी नदीत वाहून गेलं. यामुळे नदी लाल चिखलाने भरून गेली, तर खालील बाजूला 30 ते 35 एकर शेतीवर मातीचा थर बसला. भात शेती, ऊस शेती पिकांचं थेट समूळ नुकसान झालं. शेतकऱ्यांचे डोळे पाणावले, पण जलसंधारण अधिकाऱ्यांच्या डोळ्याला अजूनही झापडं आहे. या दुर्घटनेची जबाबदारी कोण घेणार का पुन्हा नैसर्गिक आपत्तीचं पांघरून घालून हे प्रकरण दाबलं जाणार? इतक्या मोठ्या नुकसानीनंतर जलसंधारण अधिकारी म्हणतात तलावाला धोका नाही. गतवर्षीही या तलावात अशीच दुर्घटना घडली होती. स्थानिक नागरिकांनी यावेळी वेळेवर सूचना केल्या होत्या, तरी अधिकाऱ्यांनी कानडोळा केला. आज त्याच बेपर्वाईचा खामियाजा शेतकऱ्यांना भोगावा लागतोय. हे अपघात नाहीत, हे योजनेतून भ्रष्टाचार बाहेर गळाल्याचे जिवंत पुरावे आहेत. ठेकेदार, अधिकारी आणि भ्रष्ट सिस्टीमने मिळून पाण्याचं नव्हे, जनतेचं भविष्य वाहून नेलं आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी शेंबवणेहून राम करले. साहेब, आपल्याला शेंबवणे तालुका शाहूवाडी ते पाझर तलावाचं गळभरणीचे काम जे झाले, ते काम सध्या पावसाच्या म्हणजे पावसा आज साठल्यामुळं असं म्हणजे असं प्रशासनाचा दावा आहे आणि त्याचा घळभरणीचं काम पूर्ण फुटल्यामुळे ना मातीचा भराव वगैरे सगळं पूर्ण आणि पाणी पूर्ण बाहेर आलेलं आहे आणि त्यामुळे शेतीचं नुकसान झालं.
हा.
काय सांगाल शेतकरी म्हणून?
नाही, काय झालं साहेब, मी तुमचं पहिल्यांदा चॅनलचा आभार मानतो. पूर्ण आमचं गाव शेंबवणे, तालुका शाहूवाडी, त्याची गुरववाडीमध्ये 2005 पासून हे कामाचं तलावाचं काम चालू आहे.
हा सर.
काल अचानक पावसाचं हे काम चालू असताना पूर्ण पायाभरणी म्हणजे पाईप त्यांनी टाकलेले आहेत लोखंडी आणि भराव मुदवायच्या, पाणी अडवायचा पहिला टप्पा म्हणून त्यांनी काम मार्चमध्ये चालू केलं होतं.
हा हा
त्यावेळेला भराव टाकला, निम्मा भराव टाकून काय त्यांना पाऊस अचानक चालू झाला.
हा
त्याच्या आधी आम्ही स्वतः मी त्यांना प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्टरला जाऊन पाणी करून सांगितलं होतं, तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांचा ह्याच्या बाबतीत हे घ्या, माहिती घ्या, भविष्यात पावसातनं हे तुटू शकतंय साहेब, कारण का गेल्या वर्षी असाच प्रकार घडला होता असं.
हा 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 सर. हा हा हा
हा, त्याचा प्रायश्चित म्हणून आम्ही स्वतः, आता आमचा भाऊ सरपंच आहे, मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे, ह्या भागातला सामाजिक कार्यकर्ता म्हणून जबाबदारी तुम्हाला सांगू शकतोय की संबंधित अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं आणि कॉन्ट्रॅक्टरांनी म्हणजे लय घाई केल्यामुळं हा प्रकार घडलाय.
हा हां.
साधारणतः तुम्हाला सांगतो, सकाळी आज 8 वाजता पूर्ण भराव वाहून
हां. हां.
नदीत पाण्याचा स्रोत एवढा वाढलाय की जवळजवळ नदीकाठच्या धरणाच्या खालील कमीत कमी 30 ते 40 एकर जमीन, म्हणजे नूतन भात लागवड केलेली आणि नाचना ऊसात पण पूर्णच मातीचा ढिगारा वाहून गेलेला आहे आणि भयानक अतोनात नुकसान झालंय.
हां. हां. हां.